संपलेला आहे, पण बऱ्याच जणांनी काय केलं की तो प्रॉब्लेम येत होता व्हाईट स्क्रीनचा, त्याच्यामुळे बऱ्यापैकी आपले ॲप अनइन्स्टॉल केले होते. ॲप अनइन्स्टॉल केले, त्याच्यानंतर काय झालं की ते ॲप घेण्याचा प्रयत्न करत आहेत, पण तो ॲप आता यायलाच तयार नाही तुमच्या मोबाईलमध्ये. त्याच्यामुळे मित्रांनो, कधी पण एखाद्या ॲपने जेव्हा तुम्हाला कधी त्रास दिला तर अशा वेळेस काय करायचं, आपण त्या ॲपचा डाटा क्लिअर करायचा. ठीक आहे, त्या ॲपला असं दाबून ठेवायचं, त्याच्यामध्ये आय किंवा ॲप इन्फो असं लिहिलेलं असते, त्याच्यामध्ये जायचं. त्याच्यामध्ये गेल्याच्या नंतर तुम्ही इथं स्टोरेजमध्ये क्लिअर डाटा करायचं. ठीक आहे, इथे खाली क्लिअर डाटा आहे, इथे क्लिअर ऑल डाटा करायचं. क्लिअर ऑल डाटा केला ना की ॲप राहतो, त्याच्यावर जी प्रक्रिया झालेली असते आधीची ती संपूर्ण प्रक्रिया तिथून निघून जाते. ठीक आहे, त्याच्यामुळे ना तुम्ही ॲप अनइन्स्टॉल न करता तुम्ही ॲपचा डाटा क्लिअर करायचा. आता काय झालंय, तो ॲप येताना आहे ना खूप नाकीनऊ होत आहेत सगळ्यांना, not compatible with your phone असं येत आहे मेसेज. ठीक आहे, की हा तुमच्या मोबाईलला लागू होत नाही आहे असे मेसेज येत आहेत. ठीक आहे, आता माझ्याकडे तसं एखादी फोटो नाही आहे, पण not compatible असं मेसेज आहे ते. ओके, तर त्याच्यावर सुद्धा काहीतरी सोल्युशन निघेलच. ओके, तर आता बघा MDM app open केल्याच्या नंतर आता याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचा प्रॉब्लेम नाही आहे. ठीक आहे, त्याला ओपन केल्याच्या नंतर थोडा वेळ व्हाईट स्क्रीन जरी आली तरी थोडं वेट करायचं. व्हाईट स्क्रीन जरी आली ना तरी थोडं वेट करायचं. नंतर रोजच्या हजेरीमध्ये जाऊन या ठिकाणी तुम्ही आता हजेरी भरू शकता. बघा मी तुम्हाला इथे भरून दाखवत आहे. रोजची हजेरी तुम्ही या ठिकाणी आता सहजपणे भरू शकता. ठीक आहे, आजचं धान्य कडधान्य वगैरे जे काय असेल ते, आणि इथे माहिती तपासा आणि ओके. ठीक आहे, आणि पुढे पाठवा. ओके, बघा माहिती पाठवण्याची प्रक्रिया पूर्ण झाली. काय आला प्रॉब्लेम? काहीच प्रॉब्लेम नाही आला, सगळं ओके झालेलं आहे. त्याच्यामुळे आता तुम्ही सहज पद्धतीने ते भरू शकता. ठीक आहे, बरं इथे OTPचा प्रॉब्लेम येत असेल तुम्हाला सुरुवातीला, क्लिअर डाटा केल्यावर OTPचा प्रॉब्लेम येतो. अशा वेळेस मात्र तुम्हाला क्रोमला जाऊन MDM पोर्टलला जाऊन जो आपण आधी दाखवला होता ॲप सेटिंग, ॲप सेटिंगमध्ये जाऊन चेंज डिव्हाइस करायचं आहे. चेंज डिव्हाइस केल्याच्या नंतर तुम्ही इथे पोषण आहारमध्ये या, MDM ॲपमध्ये या आणि तो प्रॉब्लेम सॉल्व इथे UDISE number, phone number टाकून ते करून घ्या. ठीक आहे, तुमचं प्रॉब्लेम 100% या ठिकाणाहून आता सुटलेला आहे. आणि दुसरी गोष्ट मी तुम्हाला सांगितलं की जर तुम्हाला ॲपची लिंक भेटत नसेल तर ॲपची लिंकसुद्धा तुम्ही या ठिकाणाहून घेऊ शकता. बघा हे पोषण आहारची ही वेबसाईट आहे, याच्यावर गेल्याच्या नंतर बघा इथे MDM अनुप्रयोग म्हणून आहे, MDM अनुप्रयोग ॲप, याच्यावर क्लिक करून तुम्ही ओके म्हणायचं. ओके म्हटल्याच्यानंतर हा इन्स्टॉल करायचा. ठीक आहे, तर हा ॲप आलेला आहे, त्याला क्लिक करून तुम्ही इन्स्टॉलही करू शकता. ठीक आहे, वाटल्यास मी हा आपल्या ग्रुपला पाठवून देतो. ठीक आहे, ज्यांना हवा असेल ते इन्स्टॉल करू शकतात.